सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या हो शेतकऱ्याला म्हणा आठच्या दिवस आणखी हळदी झाकून ठेवा आता उद्या म्हणजे आठ पासून mm -hmm. ते चौदाच्या दरम्यान mm -hmm. दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार वाशिम जिल्हा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात जरा जास्त आहे आठ ते चौदा हो आठ ते चौदा आणि त्याच्यानंतर मराठवाडा आता उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाणार आहे पण शेतकऱ्यांना कांदा असेल तर चाकून ठेवा हार्दिकची काळजी घ्या आणि विजेपासून स्वतःच सुरक्षण करा विजेच्या कडकडा पाऊस पडणार आहे हो का माझा आज एखादी सुरुवात गिंब पडले असते ना आजूबाजूला कुठं हो आज सुरुवात झाली सकाळी पावसाची पण आता थोडासा थांबलेला आहे पाऊस सकाळी खूप दिवसापासून सांगितलं होतं शेतकऱ्यांना सात तारखेच्या तुम्ही तुमचे काम आटकून घ्या हो मगचा अंदाज झाला तर तुम्ही त्या अंदाज मध्ये सांगत होतो हो सांगा मग सगळ्यांना बी पासून काळजी घेवा म्हणा सर गारपीट कोणत्या कोणत्या भागात राहणार पूर्व विदर्भात पूर्व विदर्भात कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ चंद्रपूर वर्धा नागपूर तुमच्या वाशिम पण होईल गारपीट वाशिम कारांगा यवतमाळ हो सर्व दूर नाही होणार पण थोडी थोडी होणार आहे तर सर म्हटलं हे पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आहे का हो दररोज वेगवेगळा भाग धरणार आहे वादळी पाऊस हो हो बर बर ओके धन्यवाद साहेब मग